बदमाश. हा, झोपला का? झोपलाय तू? बर बर, नाही काय कर कर, काय करायचं. झोप झोप झोप. असं आवडतं तुला? इकडनं घुसला होता, इकडनं बाहेर निघला. हा, आगाऊ. घेऊ का मला हे? घेऊ घेऊ का? बर, नाही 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 घेत. ठीक आहे, थोडंसं घेते ना, थोडंसं. बर, नाही घेत. एवढा कसा रे आगाव? आघाव इतका कसं काय आघाव? गोंडूल माझं. ए गोंड्या, ए गोंड्या.
गोंडू कोण आहे गोंडू? हे किटुडी, किट्टू, मी पण झोपू? मी घेऊ हे तुझं? बरं, नाही घेत, नाही घेत. आगाऊपणाचं तर कळसच आहे. एवढा कसा आगाव रे? झोप, झोपा झोपा. त्याला फक्त हात हात पण नाही लावायचा आहे बघा कसं बघ, लगेच अटॅक करणार. थोडंसं घेते ना मला. झोपायचंय मला. एवढा कसा आगाव रे? कसा आगाव एवढा तू? कसं एवढा मला मारणार आहे का तू? मला मारणार तू? मला मारणार? किटू नको, लागतो नख, नको. आता थोड्या वेळापूर्वी किती मस्ती चालली होती रे. हे कसं पसारा केलाय सगळा. हात नाही लावायचा अजिबात ना. नाही लावत हात, नाही लावत.
किती आगाव आहे रे. नाही काय हात लावत नाही मी तुला. नाही लावत म्हटलं ना मी. चॅप्टर. हे बघ, फटकाच लावीन. हा आगाव. हात दिसला ना की लगेच हातावर अटॅक करतो. हे बघा, हा हात आहे ना, हे बघा, लक्षच असतं त्याचा हाताकडे. किट्टू, तू रागात काय आहेस मला ते सांग. काय झालं तुला रागायला? अरे, रागवायला काय झालं? असं आज दिवसभर ह्याचं काही ना काहीतरी चाललेलं असतं. हात लावला किंवा काय असं करतो. दुपारच्या वेळेला तो त्याचा टायमिंग असतो, त्यामुळे तो अजिबात हात लावून देत नाही. त्याचं तर मस्ती करत असतो. तर त्याला वाटलं ना की मी हात लावते तर लगेच कसं बघतोय बघा. काय नाही करीत, हाताला नाही बघायचं, लय फटके लावीन. हा आघाव. ना ना किटू ना. मला मारणार आहे तू? मला मारणार आहेस? मला मारणार आहेस? मला मारणार आहेस? मला मारणार आहेस? आगाऊपणा तरी किती करावा रे. मला मारणार आहेस? मी जेवायला देते ना तुला? मी जेवायला देते ना? हा, कळत नाही तुला? कळत नाही तुला? ओरडलं की तेवढा तो तेवढा पुरता शांत होतो. हा, परत तसंच. तसं काय खूप शांत पोरगा आहे तू.
मनात विचार चालला असेल, काय करू हिला, कसं करू हिला, कसं मारू हिला, हो ना? अर्धा तासापासून त्याचं हेच चाललंय. झोपतोय, थोडा वेळ खेळतोय, थोडा वेळ बसतोय, झोपतोय. आता हे पडदे हलतात आहेत ना, त्याला असं वाटतं की कोणी येतंय का काय. ते बघा. काय रे, डोळे किती सुंदर दिसतात ते बघा त्याचे. किटू, इकडे बघ बाबू. हो माझी सोन्या, कशी दिसतो तू. अगं बाई, सोनूले माझ्या. हो काय काय लोळी लोळी करतो, लोळी लोळी करतो. झोपा, लोळी लोळी करून झोपतो. काय दिसते तुला तिक किट्या? अगं बाई, काय काय, इकडं बघ किटू. ए ऐक ना, ऐक ना. ए मारलं तर फटकेच दे ना. हे बघ मग. मोबाईल नाही घ्यायचं तुझ्यापाशी, काय नाही करायचं. असला कसा आगाऊ रे तू? कुठं जायचं? पळाला बघा, गेला बाहेर. आता तिकडे जाऊन झोपेल. बाहेरच्या खोलीमध्ये खूप पसारा आहे. हे बघा, खायला आला. ठीक आहे, आता मी आवरते. मी भाजी आणली होती आज, ती भाजी निवडायची ते पण त्याच्याबरोबर मस्ती करत होते थोडा वेळ. पुन्हा भेटूया नंतर. मला वेळच भेटत नाही आजकाल, कारण मला हे सगळं तयार करायचं होतं, त्याच्यामुळं मला वेळ नाही भेटला. उन्हाळ्याचे पदार्थ सगळे तयार झालेले आहेत. व्हिडिओज बनवलेत पण एडिट करायला वेळ भेटला नाही, टाकायलाही वेळ भेटला नाही. हळूहळू मी एडिट करेल व टाकेल सगळ्यांचेच व्हिडिओ.
नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल, सॉरी, लाईव्ह जॉईन केल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात नवीन लाईव्हमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आता बघा कसा हात लावून देतोय. खेळायच्या मूडमध्ये असलं की नाही हात लावून देत आणि असं म्हटलं की मग लावून देतो हात. खेळताना मग अपोजिट पार्टी असती, हो ना बाबी? असंच थोडा थोडा खातोय आणि इकडं तिकडं जातोय. किट्टू डे, ऐ किट्या, किट्टू, आता पसारा नको करू प्लीज प्लीज. इथंच बसून घे, मला काम करू दे थोडंसं. चप्पल चप्पल चप्पलला नाही अजिबात हात लावायचा. किट्टू नाव आहे त्याचं, किट्टू. किट्टू, ए किट्या, नको रे बाबडी. आता नाही हात लावून द्यायचा, आता आगाऊपणा करेल. बोका आहे बोका, मांजर नाही आहे, बोका आहे. आता ह्याच्या खाली जाऊन आहे ना झोपल. पोट भरलं याला, खाली जाता येत नाही तरी पण तिथंच जायचं असतं त्याला, इतका आघाव आहे. हे बघ, हे बघ, हे बघ, घुसता येत नाही पण बळच घुसणार तिथे. आगाऊपणाचा एक नंबरचा कळस आहे. बाहेर आहे, चल. घुसलाच. हे बघा, तसंच इथं लोळत पडणार. मी माझी कामं करत राहील, तो त्याचं का लोळत बसणार, मध्ये मध्ये येणार. एक ह्याच्यामधलं सगळं एक एक करून नारळ खेळत होता. नारळ बघतोच, नारळाबरोबर येईलच खेळायला. अच्छा, मांजर असलं की कामाचा खूप खोळंबा होतो, काम उरकत नाही, सगळे कामांमध्ये लेट लेट होतं. नीट करून ठेवलं की मांजर काहीतरी पाडापाडी करणार, काहीतरी होणार. तुमच्याकडं आहे म्हटल्यावर तुम्हाला माहितीच असेल मांजरं कशी करतात. चला मग भेटूया पुन्हा, तोपर्यंत बाय बाय.